कोल्हापूर विधानसभा निवडणूक मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाचे मनाई आदेश जारी कोल्हापुरात तेवीस नोव्हेंबरला दहा विधानसभा मतदारसंघात होत आहे मतमोजणी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे त्रेसष्ट आणवे मनाई आदेश विजयी उमेदवारांची मिरवणूक किंवा रॅली काढण्यास मनाई सार्वजनिक ठिकाणी गुलाल उधळण्यास मनाई विजय उमेदवारासाठी फटाके लावणे किंवा फोडण्यासही मनाई केली खुँ। आहे कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे मतमोजणी उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा पोलिस दलातर्फे जवळपास दोनशे अधिकारी एक हजार सातशे पोलीस कर्मचारी पाचशे होमगार्ड आणि सहा पॅरामिलिटरी आणि एसआरबीएफच्या कंपन्या असा बंदोबस्त तैनात केलेला आहे मान्य जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे मतमोजणी केंद्राच्या दोनशे मीटरमध्ये कुठल्याही अनधिकृत व्यक्तीला प्रवेश नाही कुठलाही मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक गॅझेट याचा देखील वापर करता येणार नाही कुठलाही व्हिडिओ शूटिंग हे देखील करता येणार नाही त्याचबरोबर मान्य जिल्हाधिकारी यांनी <coughs> निकालानंतर कोणतीही विजय मिरवणूक काढण्यास देखील प्रतिबंध केलेला आहे जिल्ह्याच्या ठिकाणी असेल तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा ग्रामीण भागामध्ये अशा मिरवणुका काढण्यासाठी प्रतिबंध केलेला आहे गुलालाचा वापर करणे फटाके फोडणे याला देखील प्रतिबंध केलेला आहे सदर आदेशाची अंमलबजावणी ही पोलिस दलातर्फे करण्यात येईल आपल्या माध्यमातून सर्व उमेदवार त्यांचे प्रतिनिधी त्यांचे कार्यकर्ते यांना देखील मी आवाहन करतो आदर्श आचारसंहिता अजूनही सुरू आहे त्याचप्रमाणे मान्य जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निर्देशांचे तंतोतंत पालन करावे व प्रशासनाला सहकार्य करावे